नमस्कार. आता घरात सर्वजण बसलेले असतात तेव्हा आजी अर्णवला म्हणते, अर्णव, मी आज एक माझा निर्णय सगळ्यांना सुनावणार आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, काय आहे आजी, बोल ना, काय बोलायचं आहे? तेव्हा आजी बोलते, मी ना अर्णव तुझा आणि लावण्याचा साखरपुडा करण्याचा निर्णय घेतला आहे. ते ऐकून आता अर्णव आणि ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. अर्णव तर ताडकन उठून उभा राहतो आणि म्हणतो, काय काय बोलतेस काय तू हे आजी? आजी, मला हे अजिबात मान्य नाही आणि तू हे मला न विचारता हा निर्णय कसा घेऊ शकतेस आजी? आजी, मी अजिबात हा साखरपुडा करणार नाही. आणि अर्णवचं सगळं लक्ष हे ईश्वरीकडे असतं. ईश्वरीला सुद्धा थोडंसं मनातून वाईट वाटलेलं असतं, कारण दोघांचंही एकमेकांवर आता हळूहळू प्रेम जडलेलं असतं, म्हणून दोघंही एकमेकांकडे बघत असतात. पण आता अर्णव हा आजीवर ओरडतो आणि म्हणतो, आजी मला हे पटलेलं नाही, तुझा हा निर्णय मला मान्य नाही, तू असं कसं करू शकतेस? अगं मला एकदा विचारायचंच तरी. आणि मी आणि लावण्या, छे छे, मी असा विचारसुद्धा करू शकत नाही. आता अर्णवने साखरपुड्याला नकार दिल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा आजी म्हणते, काय हरकत आहे अर्णव, तुझी आणि तिची चांगली मैत्री आहे, ती आपल्या ऑफिसमध्येच काम करते, मग तुम्ही दोघं लाईफ पार्टनर बनला तर काय हरकत आहे? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही आजी, मी नाही असं करू शकत. आजी, माझी स्वप्न वेगळी आहेत, लाईफ पार्टनर मला कशी पाहिजे याबद्दलची माझी स्वप्न वेगळी आहे, त्यामुळे मी लावण्याला माझी लाईफ पार्टनर म्हणून नाही बघू शकत. आता वल्लरी आणि लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण अर्णवने त्यांना फाट्यावर मारलेलं असतं. त्या दोघींच्याही पूर्ण मेहनतीवर पाणी फिरलेलं असतं. मात्र अंजलीला आणि मामाला बरं वाटत असतं, कारण अर्णवने साखरपुड्याला नकार दिलेला असतो. अंजलीला आणि मामाला दोघांनासुद्धा मनातून ईश्वरीच अर्णवची बायको म्हणून या घरात यावी, या घरची सून व्हावी असं वाटत असतं. आणि अर्णवने तसंच केलेलं असतं. अर्णवने लावण्याबरोबरचा साखरपुड्याला नकार दिलेला असतो. तेव्हा आता लावण्या पुढे येते आणि म्हणते, अर्णव, अर्णव असं काय करतोस तू? अरे आपण दोघं काय एकत्र येऊ शकत नाही, मला एक कारण दे. तेव्हा अर्णव म्हणतो, मी नाही सांगू शकत, पण आपण दोघं एकत्र नाही येऊ शकत लावण्या. लावण्या म्हणते, पण का, बोल ना का? आता अर्णव असं बोलताच लावण्या खूप हादरलेली असते. ती सारखी अर्णवला जवळ जाऊन विचारत असते, बोल ना अर्णव, अर्णव का मी तुला नको आहे, तू का मला नकार देतोयस, अर्णव बोल बोल. आता अर्णवचा ताबा सुटतो आणि अर्णव लावण्याला ढकलून देतो आणि म्हणतो, एकदा सांगितलेलं कळत नाही का? नाही म्हटलं तर नाही, आपलं लग्न नाही होऊ शकत ना साखरपुडा होऊ शकत, मी तुझा लाईफ पार्टनर म्हणून मी तुझ्याकडे बघूच शकत नाही. आता वल्लरी म्हणते, अर्णव पण का? अरे तुमच्या दोघांच्या पत्रिकासुद्धा चांगल्या जुळत आहेत. तेव्हा अर्णव म्हणतो, पत्रिका जुळून काही फायदा आहेत, मनं जुळली पाहिजेत ना, माझा पत्रिकांवर विश्वास नाही. अर्णव असं बोलून निघून जातो. आजीला मोठा धक्काच बसतो. आजी तर डोक्याला हात लावून खालीच बसते आणि लावण्या आणि वल्लरी तर काय पूर्ण हादरून जातात, कारण त्यांचा सगळा प्लॅन फसलेला असतो. आता लावण्या त्या घरची, राजे शिर्केंच्या घरची कधीच सून होऊ शकत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.